नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपला धक्का, ठाकरेंच्या मोर्चाला भाजप पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. राज्यात इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्ती विरोधात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी रणशिंग फुंकले आहे. येत्या पाच जुलैला या विरोधात ते मोर्चा देखील काढणार आहेत. सर्व मराठी प्रेमींना या मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे या मोर्चात सहभागी होणार असल्याची चर्चा आहे. यातच आता भाजपमधून देखील या मोर्चाला पाठिंबा मिळू लागला आहे. उद्धव ठाकरे यांनी भाजपमधील मराठी प्रेमीही हिंदी सक्तीविरोधात उभे राहावे असे आवाहन गुरुवारी केले होते. राज ठाकरेंची भूमिका तीच आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे पदाधिकारी रविराज बोटले यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. याबाबतचे त्यांनी त्यांच्या मोबाईलचे स्टेटस सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहेत. या स्टेटसचा स्क्रीनशॉट अनेकांनी शेअर करत बोटले यांचं स्वागत केलं आहे. त्यामुळे हा भाजपला मोठा धक्का मानला जात आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.